वनजमीन घोटाळ्यातील जे. एम. म्हात्रेंसाठी भाजप उघडणार का दार? विधानसभा निवडणुकीपूर्वी वनविभागाच्या जमीन फेरफार प्रकरणी शेकापचे ज्येष्ठ नेते तथा माजी नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे यांच्यावर वन अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल केला होता. गुन्हेगारीचा डाग लागलेले जे. एम. म्हात्रे आता आपल्या शेकापच्या कामगिरीला पूर्णविराम देत पुढील वाटचाल करतायत. मात्र भाजपमध्ये स्वच्छ प्रतिमेचे नेते असताना त्यांना कितपत स्थान दिलं जाईल हा विषय भाजपच्या आत चर्चेला जातोय. जे. एम. म्हात्रे हे गेली 48 वर्ष शेकापत राजकीय वाटचाल करतायत. शेकापचे ज्येष्ठ नेते म्हणूनच त्यांचा सन्मान होता. एवढंच नाही तर कार्यकर्त्यांनी त्यांना डोक्यावरही घेतलं होतं. विधानसभा निवडणुका महाविकास आघाडीकडून लढवायच्या आणि पक्षातील वरिष्ठांचे आदेश पाळायचे असं आधीच ठरलं. मात्र त्यांनी आधीच आपले चिरंजीव प्रीतम म्हात्रे यांना उभं करण्याचा निर्णय घेतला आणि तेथूनच महाविकास आघाडी तसंच शेकापतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला. निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. अधिकाऱ्यांनी पुराव्यानिशी फिर्याद दिली असली तरी राजकीय आकस म्हणून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्नही म्हात्रे पिता-पुत्रांकडून झाला आणि निवडणुकीत त्यांना अपेक्षित पराभवाचा सामना करावा लागला. या पराभवाचे किंवा जनमताचं प्रायश्चित्त करायचं सोडून त्यांनी आपल्या अपयशाचं खापर काँग्रेस अर्थात महाविकास आघाडीवर फोडलं आणि सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतला. तशी अधिकृत घोषणाही केली. मात्र शेकापला पक्षश्रेष्ठींनी त्यांचा इतिहास चाचपडला पाहिजे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्रातच भाजपचं नेतृत्व करतात. त्यांना स्वच्छ प्रतिमेची माणसं चालतात. मात्र हल्ली भाजप म्हणजे गुन्हेगारांसाठी पवित्र गंगास्नान ठरत असल्याचं चर्चिलं जातं. कोणीही गुन्हे करायचे आणि भाजपमध्ये येऊन पवित्र होण्याचा प्रयत्न करायचा. त्यामुळे इन्कमिंग करताना पक्षश्रेष्ठींनी चरित्र पडताळणी करणं गरजेचं आहे. काही दिवसांपूर्वी जे. एम. म्हात्रे यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह पक्षातील ज्येष्ठ नेत्यांची भेट घेतल्याचा फोटो विश्वासार्ह सूत्रांकडून मिळालाय. यावरून म्हात्रे यांची वाटचाल भाजपच्या दिशेने असल्याचं कळतं. मात्र पक्षात लोकनेते तथा माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्यासारखं नेतृत्व असताना त्यांच्या मतांचा विचार करावा. पनवेल भाजपमध्ये स्वच्छ प्रतिमेचे नेते असताना कुणी पक्षात येत असेल तर त्यांच्या स्वार्थी प्रवृत्तीचा विचार करताना आधी चरित्र पडताळणीही करावी. आगामी होऊ घातलेल्या महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता जे. एम. म्हात्रे यांचा डाव सर्वांनाच माहीत आहे. फक्त पक्षातून कुणावर अन्याय होऊ नये अशी अपेक्षा भाजप कार्यकर्त्यांची आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.